अखेर राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. होय शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या बाजारभावात सर्वत्र झाली वाढ. कुठे कांदा सर्वात जास्त कुठपर्यंत गेला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांसाठी रोज काम कम काम करतो म्हणून या व्हिडिओला एकदा लाईक करून घ्या. मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी शेतकऱ्यांसाठी अजून एक महत्त्वाची बातमी. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केलेली आहे. ओला दुष्काळ समजून मदतीचे पॅकेज आठवड्यात, मुख्यमंत्र्यांची घोषणा. पाच लाख नागरिकांना आरोग्य किट, पाच लाख विद्यार्थ्यांना शालेय किट, पूरग्रस्त गहू तांदळासह जीवनावश्यक वस्तूही मोफत. मित्रांनो, राज्यातील अतिवृष्टीग्रस्त व पूरग्रस्तांना येत्या आठ दिवसात सर्वसमावेशक मदत जाहीर केली जाईल आणि मदतीची रक्कम दिवाळीच्या आत बँक खात्यात जमा करण्याचा प्रयत्न असेल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी दिली. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत अतिवृष्टीवर चर्चा झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांना माहिती दिली. राज्यात सुमारे साठ लाख हेक्टरचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. येत्या दोन तीन दिवसात नुकसानीची सगळ्या प्रकारची माहिती मिळणार आहे. त्यानंतर मदतीचे सर्वंकष धोरण ठरवू. ज्यावेळी दुष्काळ पडतो ज्यावेळी त्यावेळी ज्या सवलती देण्यात येतात त्या सर्व सवलती लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. तर जास्तीचा तांदूळ अतिवृष्टीग्रस्त प्रत्येक कुटुंबाला दहा किलो गहू, दहा किलो तांदूळ, पाच लिटर केरोसिन, तीन किलो तूर डाळ मोफत देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. पिठाच्या गिरण्या बंद असते तर दहा किलो अतिरिक्त म्हणजे वीस किलो तांदूळ दिला जाईल. स्कूल बॅग वह्या पाच लाख शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वह्या, सहा वह्या, पुस्तके, कंपास आणि पाण्याची बाटली देणार. त्यासाठी सी एस आर अंतर्गत मदतसुद्धा देणार आहे. मित्रांनो, राज्याची परिस्थिती सद्यस्थितीला खरंच अवघड आहे. नुकसान भरपाईसाठी सर्वंकष धोरण आणणार. सर्व आकडेवारी आल्यानंतर केंद्राकडे मदतीचा प्रस्ताव पाठवण्यात येईल. केंद्र सरकार सर्वतोपरी मदत करणारच आहे, पण केंद्राच्या मदतीसाठी न थांबता खरडून गेलेली जमीन, विहीर, पडलेली घरे यासह सर्व प्रकारच्या नुकसान भरपाईसाठी सर्वंकष धोरण अंमलात आणले जाईल, असेही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. तर ते बावीसशे कोटी रुपये नेमके कधीचे? अतिवृष्टीग्रस्तांना बावीसशे कोटी रुपयाच्या मदतीचे वितरण सुरू झाल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी मराठवाड्यात अतिवृष्टीची पाहणी करायला गेले असतानाच स्पष्ट केले होते. हा निधी ऑगस्टपर्यंत झालेल्या अतिवृष्टीचा फटका बसलेल्यांसाठी आहे. तसेच बँकाकडून वसुली नाही. शेतकऱ्यांना बँकेच्या नोटिसा यायचे प्रकरण एकाच जिल्ह्यात झाले आहे. त्या नोटिसाही जुन्या आहेत. तिथेही बँकांना स्पष्ट निर्देश देण्यात आले आहे. बँकांना कुठेही वसूल करू देणार नाही, असेही मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले. तर आरोग्य किटसुद्धा देणार. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. पटापटा भाव बघू कुठे कुठे भाव वाढले ते. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा अठराशे पंचवीस रुपये, सटाणा उन्हाळी कांदा जास्तीत जास्त अठराशे पन्नास रुपये, चांदवड उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सतराशे ऐंशी रुपये. कळवण उन्हाळी कांदा जास्तीत जास्त एकोणावीसशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा जास्तीत जास्त अठराशे रुपये. त्यानंतर इस्लामपूर लोकल कांदा जास्तीत जास्त सतराशे रुपये. वडगाव पेठ लोकल कांदा जास्तीत जास्त एकवीसशे रुपये. त्यानंतर सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त अठराशे रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त अडीच हजार रुपये. हिंगणा लाल कांदा जास्तीत जास्त दोन हजार रुपये. पंढरपूर लाल कांदा जास्तीत जास्त दोन हजार दहा रुपये. त्यानंतर सोलापूर लाल कांदा जास्तीत जास्त तेवीसशे पंचवीस रुपये. कराड हलवा जातीचा कांदा जास्तीत जास्त सतराशे रुपये. सातारा जास्तीत जास्त दोन हजार रुपये. त्यानंतर चंद्रपूर गजोड जास्तीत जास्त अडीच हजार रुपये. त्यानंतर कोल्हापूर जास्तीत जास्त अठराशे रुपये. त्यानंतर का खाजगी उत्पन्न कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक जास्तीत जास्त दोन हजार. भेटूया पुढच्या वेळेस. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.